कर्तव्यदक्ष पोलीस कर्मचारी श्रीकांत पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. श्रीकांत पाटील गोलूदादा शोले पिक्चर सारखे व जय म्हणून ओळखले जातात. "ये दोस्ती हम ना तोडेंगे, तोडेंगे हम मगर तेरा साथ ना छोडेंगे" या अर्थाची म्हण अशी की धुळ्यातील अनेक गुन्ह्यांमध्ये या दोन मित्रांनी आपलं कर्तव्य बजावत असताना कुठलीही पर्वा न करता सर्वसामान्यांचं हृदय जिंकणारे तसेच गुन्हेगारांचा शोध लावण्यात सर्वात मोठे नेटवर्क म्हटले जाणारे या जोडीचे नाव धुळ्यातील पोलीस स्टेशनमध्ये आदराने घेतले जात आहे. आज श्रीकांत पाटील यांच्या वाढदिवसाला CRIME वार्ता न्यूज चॅनल परिवारातर्फे श्रीकांत पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. श्रीकांत पाटील जसे वर्दीत असतात, तेच कार्य बिना वर्दीत देखील ते करून दाखवतात. वरिष्ठांचा आदेश त्यांच्यासाठी महत्त्वाचा ठरतो. जोपर्यंत वरिष्ठ आदेश करत नाही, तोपर्यंत कुठल्याही कामामध्ये अतिपणा न करणे, आपल्या जबाबदारीचे भान ठेवून आपले कर्तव्य पार पाडणे, कर्तव्याच्या वेळेस कुठलाही विचार न करता कुठेही केव्हाही जाणारे, गोरगरिबांच्या मदतीसाठी धावणारे, अनेक वेळा सर्वसामान्यांना मदत करण्यासाठी पुढे येणारे श्रीकांत पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.